बार्शी तालुक्यातील तमाम बंधू भगिनींना माझी विनंती आहे की गेल्या काही दिवसापासून, जवळजवळ एक 2-3 आठवड्यापासून आपल्या इथं काही गावामध्ये, गावाच्या शिवारामध्ये बिबट्याचा वावर आढळून आलेला आहे. आणि त्याचबरोबर येडशी बार्शी रोडवर घाटाच्या खाली जी गावं आहेत त्यात गोळवेवाडी असो आणि कारी, या बालाघाटाच्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या गावामध्ये एक वाघाचा सुद्धा वावर असलेलं हे वनखात्याच्याच निदर्शनास आलेल्या लोकांच्या माहितीत आलेलं आहे, लोकांनी पाहिलेलं आहे. या बाबतीत माझं आदरणीय वनमंत्री गणेशदादा नाईक यांच्याशी मी बोललो आहे, त्यांचे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माझं या बाबतीत बोलणं झालेलं आहे आणि त्यांच्या 2-3 टीम याच्या बंदोबस्त काय करता येईल या दृष्टीनं आपल्या तालुक्यात त्या त्या ठिकाणी ते फिरत आहेत, माहिती घेत आहेत आणि काय उपाय करायचा याचंही त्यांचं या बाबतीतलं चालू आहे. म्हणजे काय करावं लागेल हे. माझी या निमित्तानं ग्रामीण भागामधल्या सगळ्या बंधू भगिनींना विनंती आहे की आपण घाबरून न जाता दक्ष राहून, सावध राहून या सगळ्या गोष्टीला तोंड दिलं पाहिजे आणि त्या जनावराला डिवचायचा कुठंही कुणीही प्रयत्न करू नये की जेणेकरून तो माणसावर हल्ला करू शकतो असा कुठलाही प्रकार आपल्याकडनं होऊ नये. आणि तो एकटा वाघ असल्यामुळे तो असा लांबून 500 किलोमीटरवरनं आलेलं हे पण माहिती आलेली आहे आणि त्याचा वावर हळूहळू वेगळ्या दिशेनं आपल्या तालुक्यातून बाहेर जाण्याच्या दृष्टीनं आहे असं मला त्याचे वरिष्ठ अधिकारी कुशाग्र पाठक साहेब म्हणून आहेत, त्यांनी ही माहिती मला दिलेली आहे. त्यामुळं आपणही आपली एकट्यानं रानात जाणं किंवा आपली गुरंढोरं मोकळी सोडणं हे याचा वावर असेपर्यंत आपण त्याच्या बाबतीत दक्ष राहून ही काळजी घेतली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की आपल्या इथलं रात्रपाळीची जी विजेची वीज येते रात्री, त्याही बाबतीत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून किंवा दिवसा तुम्ही लाईट द्या की जेणेकरून लोकांना दिवसा हे काम शेतीतलं करता येईल. पाणी देण्याचा आताच पिकाला पाणी देण्याचा हा हंगाम आहे, त्या दृष्टीनं दिवसा पाणी देण्याच्या दृष्टीनं वीज मिळणं आवश्यक आहे. याही बाबतीत माझे कसोशीनं प्रयत्न चालू आहेत. पण आपण सर्वांनी भीतीपोटी काहीतरी आपल्या हातून होऊ नये याची पण दक्षता घेतली पाहिजे. एकट्या दुकट्यानं मोकळ्या ह्याच्यात रानात किंवा शेतात जाण्याचं जरा टाळावं, हीच विनंती माझी आपणा सर्वांना आहे.
नमस्ते, मी अजित शिंदे, सहाय्यक वन संरक्षक, सोलापूर. नारी आणि कारी या परिसरामध्ये वाघाचा वावर आहे. शेतकऱ्यांना प्रत्यक्षदर्शी दिसलेला आहे आणि आमच्याही ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये तो दिसलेला आहे. त्या परिसरातील नागरिकांना मी एक विनंती करतो आणि एक आव्हान करू इच्छितो की जो वाघ आहे तो ट्रान्झिट फेजमधला आहे. तो यवतमाळच्या टिपेश्वरपासून जवळजवळ 400 ते 450 किलोमीटर अंतर कापून आपल्या या परिसरामध्ये आलेला आहे आणि तो येडशीच्या जंगलात राहून तो पुढं त्याचा मार्ग शोधण्यासाठी पुढे निघत आहे. तर या आपल्या परिसरामध्ये वाघ असताना शेतकऱ्यांनी एवढी काळजी घेतली पाहिजे की लोकांनी गर्दी नाही केली पाहिजे, त्या वाघाच्या परिसरामध्ये जवळ गेलं नाही पाहिजे, वाघावरती हल्ला करणं, काठीने मारणं, दगड मारणे किंवा इतर कुठल्याही प्रकार त्याला अडवणं आणि त्याच्या परिसरात अडथळा निर्माण करणं अशा गोष्टी न करता तो नैसर्गिकरित्या आलेला आहे तर त्या मार्गाने तो त्याच्या मार्गाने तो निघून जात आहे, तर त्याला कुठलाही अडथळा करू नये. तसेच शेतकऱ्यांनी पाणी जर धरायला जात असतील तर त्यांनी एक दोघांनी किंवा तिघांनी एकत्र जावं, गाणी वाजवावीत आणि आवाज करावा, जेणेकरून तो वाघ सावध होईल आणि आपल्याकडं कुठलेही येणार नाही आणि आपल्याकडं कुठले अनुचित प्रकार आपल्याकडं घडणार नाही. त्यामुळं लोकांना तीच विनंती राहील वन विभागामार्फत. आणि जर कोणालाही परिसरामध्ये दिसला तर तात्काळ त्यांनी वन विभागाशी संपर्क साधावा. वन विभागाची टीम नारेकारी परिसरामध्ये रातून दिवसा पेट्रोलिंग करत आहेत. जवळजवळ 3 टीम आमच्या त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्या चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत आहे. कुणालाही कळायला दिसल्यास आढळल्यास तात्काळ कॉल करा. आमची टीम ड्रोनमार्फतही त्याचा मागोवा घेत आहे. त्यामुळं निश्चिंत राहावा. फक्त दिसला कोणाला तर त्याच्या जवळ जाऊ नका, गर्दी करू नका, गडबड करू नका आणि गोंधळ घालू नका, अतिउत्साहीपणा दाखवू नका. तो हिंस्त्र प्राणी आहे, तो कधीही आपल्यावरती अटॅक करू शकतो. जर आपण मॉबने जर गेलो तर तो एका वेळेस भरपूर माणसांना जखमी करू शकतो. त्यामुळं तीच काळजी घ्यावी हीच विनंती.
तुम्हाला वरतून काही आदेश आलेत का वाघाला पकडण्यासंदर्भातले?
सध्या वरिष्ठ स्तरावरती माननीय उपवनसंरक्षक सोलापूर आणि विभागीय वनाधिकारी धाराशिव यांच्यामार्फत एक कमिटी स्थापन करून त्याच्यामध्ये NGOचे सदस्य असतात, वाईल्ड लाईफ वॉर्डन असतात आणि इतर सदस्य यांची NTCAच्या गाईडलाईननुसार कमिटी स्थापन करून त्या कमिटीची काल मिटिंग झालेली आहे आणि त्याच्यामध्ये पॉझिटिव्हली त्या ठिकाणी वरिष्ठ कार्यालयाला प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे.
जे प्राण्यांचं हल्ला होता, काही प्राण्यांवर हल्ला झाला किंवा काय झालं बिबट्याच्या मार्फत किंवा वाघाच्या मार्फत, तर त्याचं नुकसान भरपाईचं काही वन विभाग मदत करणार आहे का शेतकऱ्यांना, असं काही आहे?
हो, शासनाने GR काढलेले आहेत आणि त्या GRनुसार आपण पशुधन नुकसान भरपाई झाली, शेळी, मेंढी, गाई, म्हैस कुठली जरी वन्य प्राण्यांनी मारले तर त्याला आपण तात्काळ नुकसान भरपाई त्या ठिकाणी शासनाच्या GR प्रमाणे देत असतो. तसेच जर समजा जंगली वन्य प्राण्यांपासून पिकाचं नुकसान झालं तरीसुद्धा त्याचं नुकसान भरपाई आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देत असतो. शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान वन्य प्राण्यांनी केलं तरी वन विभागामार्फत त्यांना ते नुकसान भरपाई दिली जाते आणि शेतकऱ्याचं कोणतंही नुकसान होणार नाही याची काळजी वन विभाग आणि शासनाने घेतलेली आहे.
Thank you.